हिवाळ्यात बाजरीची भाकरी किंवा बाजरीच्या पिठापासून बनवलेले पदार्थ खाणे हे आरोग्यासाठी खूप उपयुक्त असतं. बाजरी खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. यामध्ये भरपूर प्रमाणात fibre, potassium, phosphorus, zinc, vitamin B असते. त्यामुळे हिवाळ्यात बाजरी ही अवश्य नक्की खाल्ली पाहिजे. बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी आवडत नाही, पण पिठापासून असे वेगवेगळे पदार्थ तयार करा, नक्की आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वप्रथम आपण एक बाउल घेतलं, यामध्ये एक वाटीभर बाजरीचं पीठ घेतले, जे आपण रेग्युलर भाकरीसाठी वापरतो तेच पीठ आहे. आणि ज्या वाटीने आपण बाजरीचं पीठ मोजलं त्याच वाटीने आपण अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि दोन चमचे आपण तीळ घेतलेले आहे. त्यातले थोडेसे म्हणजे आपण एक चमचे टाकले, एक चमचा आपण बाजूला काढून ठेवले. यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. यानंतर चाट मसाला घेतला आहे एक अर्धा चमचा, एक चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आपण कुटून घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून तो देखील टाकून घेतलेला आहे. यामध्ये यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कोबी किंवा गाजर किसून टाकू शकता. यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपण इथे आमचूर पावडर घेतलेले. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे चाट मसाला देखील वापरू शकता किंवा अर्धा लिंबाचा रसचा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये एक चमचा आपण धणा पावडर टाकून घेतली. त्यानंतर यामध्ये एक दहा ते पंधरा पानं आपण मेथीची भाजी आपण कापून घेतलेली आहे ती टाकून घेतली. आता यामध्ये तुम्ही दह्याचा देखील वापर करू शकता. दही नसेल तर इथे मी अर्धी वाटी ताक घेतलेला आहे, ते ताक टाकून घेतले आणि अर्धी वाटीच आपण पाणी घेतले. म्हणजे ज्या वाटीचं प्रमाण घ्याल त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी पाणी टाकून घेतले. सुरुवातीला आपण अर्ध्या वाटीतलं थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पूर्ण मिश्रण हे एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते अर्धी वाटी पाणी देखील आपण यामध्ये वापर केलेला आहे. सुरुवातीलाच एकदम असं पाणी टाकून न देता आपण थोडं थोडं करत आपण इथे पाणी टाकून आपण मिश्रण आपल्याला मिक्स करत चालायचं आहे. इथे मिश्रण थोडं घट्ट वाटतंय तर इथे आपण परत अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. पण एकदा सगळं मिश्रण एकजीव केलं की त्यानंतर आपण थोडं थोडं करत पाणी यामध्ये टाकून परत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम आपण सर्वत्राच जास्त पाणी यामध्ये टाकायचं नाही आहे, कारण काही वेळेस सैल होण्याची भीती असते, कारण बाजरीच्या पिठावर देखील पाण्याचं प्रमाण तुमचं अवलंबून शकतं. तर इथे आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक बघा थोडं राहिल्यानंतर परत आपण थोडंसं टाकून घेतलं आहे. या पद्धतीने आपण सुरुवातीलाच आपण सगळं पाणी एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करत आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघायची आहे.
आता मिश्रण आपलं पूर्ण एकजीव झालेलं आहे. इथे मिश्रण पाहू शकता या पद्धतीचं आहे, पण थोडंसं आपण जेव्हा चमच्याने टाकतो त्यावेळेस थोडंसं घट्टसर वाटतंय. तर आता एखाद दोन चमचे पाणी राहिलेलं आहे ते देखील यामध्ये टाकून घेतलं आहे. म्हणजे टोटल आपल्याला पूर्ण एक वाटीभर पाणी आणि अर्धी वाटी आपण ताकाचा इथे वापर केलेला आहे. आता यामध्ये आपलं सगळं एकजीव झाल्यानंतर एक पाव चमचा आपण खाण्याचा सोडाखार टाकून घेतलेला आहे. म्हणजे अगदी दोन चिमूटभर आपला खाण्याचा सोडाखार आहे. आता यामध्ये आपल्याला ते सोडाखारावर अगदी थोडंसं पाणी टाकून आपण पूर्ण सोडाखार मिश्रणात मिक्स करून घेतलेला आहे. एकदा बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे आपण नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तुम्ही रेग्युलर कोणताही तवा घेतला देखील चालेल किंवा एखाद्या पॅनमध्ये केलं तरी चालेल. आता तवा आपण पूर्ण थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतला आहे. यावर आपण जे ठेवलेले तीळ होते ते थोडे थोडे टाकून घेतलेले आहे. बघा इथे तुम्हाला किती तीन करायचे किंवा चार त्या प्रमाणात इथे थोडे थोडेसे तीळ टाकून घ्यायचे तुम्ही इथे. गॅसची फ्लेम आपण इथे मीडियम केलेली आहे. आता आपण तीळ टाकून घेतल्यानंतर एक एक चमचा आपण इथे यावर मिश्रण सोडणार आहोत. बघा अगदी गोलाकार आकार देत आपण म्हणजे एखाद्या टिक्कीचा आकार आपल्याला इथे शेप द्यायचा आहे त्या प्रमाणात आपण इथे बॅटर सगळं टाकून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व मिश्रणावर आपण ज्यावर तीळ टाकले आहे त्यावर आपण हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. खूप जास्त इथे वेळ पण लागत नाही. आपण जे मिश्रण बनवलं त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या देखील तुम्ही यामध्ये वापर करू शकता, जसे पालक, कोबी झाला, गाजर किंवा वाटाणा देखील तुम्ही मिक्सरमध्ये काढून तो देखील यामध्ये टाकू शकता. तर यावर आपण जे थोडंसं ओलसर आहे आता आपण पीठ टाकून घेतले त्यावर थोडेसे तीळ टाकून घेतले म्हणजे ते दिसायला आकर्षक दिसतात आणि थंडीच्या दिवसात तीळ खाणं हे देखील शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, कारण तीळ आणि बाजरी हे शरीराला उष्णता देण्याचं काम करते, त्यामुळे नक्की वापर केला पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये. एक दोन मिनिटानंतर आपण हे उलटवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने थोडंसं तेल सोडून छान असे खरपूस भाजून घ्यायचे. बघा सुंदर असे आपले हे पॅनकेक तयार आहे बाजरीच्या पिठाचे. नक्की आस्वाद घ्या आणि तयार करून बघा. रेसिपी कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.